अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिना चालू आहे. अजून समजा पंधरा आठ दहा बारा दिवस मार्गशीर्ष महिन्याचे आहे. त्यासाठी आपल्याला महिलांनी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हे सेवा करायची आहे. हे बघा मित्रांनो, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. मित्रांनो, सकाळी उठून महिलांनी काय करायचं आहे, हे बघा, आधी आपल्या घरचे चारही कोपरे साफसफाई करायची आहे. त्यामधील जाळे जळमट काढून टाकायचे आहे. पूर्ण फरशी पुसून काढायची आहे. खिडक्या दरवाजे पुसून काढायचे आहे. मित्रांनो, आपल्या भिंतीवरती जाळे जळमट असेल तेही बघून साफ करायचे आहे. खिडक्या साफसुथऱ्या करायच्या आहे. खिडक्या पुसून घ्यायच्या आहे. दरवाजे पुसून घ्यायचे आहे. कोपऱ्यामध्ये झाडून घ्यायचे आहे, पुसून घ्यायचे आहे. आपले सोफे वगैरे काय त्याच्यावरती धूळ झालेली असेल ते सुद्धा साफसुथरे आपल्याला करायचे आहे मित्रांनो. आणि आपले तुळशीचे अंगण जे आहे, बाहेरचे अंगण गॅलरी तेही पुसून घ्यायचे आहे. तुळशी माता ती तुळशी मातेची जी कुंडी आहे आपली दारासमोरची, तीही आपल्याला पुसून घ्यायची आहे. आधी साफसुथरी करायची आहे, म्हणजे आधी पूर्ण घर आपल्याला क्लीन करायचं आहे. घर पुसून घ्यायचे आहे, सगळे किचन, हॉल, बेडरूम पूर्ण घर आपल्याला पुसून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला घरची देवपूजा करायची आहे मित्रांनो. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आधी दररोज आपली देवपूजा आपण कशी विधिवत देवपूजा करतो त्याच प्रकारे देवपूजा आपल्याला करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा मित्रांनो, आपल्या देव्हाऱ्यात आपल्या देव्हाऱ्यात माता लक्ष्मी आहे आणि भगवान विष्णू आहे. त्यांना त्यांना आपल्याला ताटामध्ये घ्यायचं आहे. ताटामध्ये घेतल्यानंतर आपल्याला शंख शंखांची पूजाही करायची आहे. शंख जे आहे मित्रांनो, हे बघा, हे शंख भरून आपल्याला आपली आर्थिक स्थिती बिकट आहे मित्रांनो, आपल्याकडे पैसा येत नाही आहे, आपल्याकडे पैसा येण्याचे मार्ग येत नाही, आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होत नाही, आपल्याकडे लक्ष्मी येत नाही, आपण खूप कंटाळलेलो आहोत मित्रांनो. आणि ह्या महिन्यामध्ये आपण कधीही केव्हाही हा उपाय करू शकतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, शंखामध्ये आपल्याला एक शंख भरून तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ घ्यायचे आहे, शंख भरून तांदूळ घ्यायचे आहे. त्यांना त्या तांदूळांना आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे मित्रांनो. असे केल्याने यामुळे यामुळे आपल्या ध संपत्तीमध्ये आशीर्वाद मिळेल आणि आर्थिक स्थिती आपली मजबूत होईल. हा अति अतिशय उपाय प्रभावी उपाय आहे मित्रांनो. आपल्याला हा उपाय करायचा आहे हं. आणि नंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना शंख खूप आवडतात. अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, शंखामध्ये शंखामध्ये आपल्याला या शंखामध्ये अतिशय दुर्मिळ शंख म्हणून आहे मित्रांनो. या शंखामध्ये माता लक्ष्मीला शंख आकर्षित करतात. या शंखामध्ये आपल्याला कच्चे दूध भरायचे आहे, कच्चे दूध भरायचे आहे आणि या दूध कच्च्या दुधामध्ये, कच्चे दूध म्हणजे त्या दुधामध्ये पाणी नसलेले बिगर पाण्याचे दूध शंख भरायचे आहे. आणि आपल्याला भगवान विष्णूंचा आपण हां भगवान विष्णूला ताटामध्ये घ्यायचे आहे मित्रा, म्हणजे एखाद्या तामणामध्ये आपल्याला भगवान विष्णू घ्यायचे आहे आणि त्याच्या भगवान विष्णू विष्णूंचा ह्या दुधाने अभिषेक करायचा आहे. शंखामध्ये दूध भरून भगवान विष्णूंचा अभिषेक करायचा आहे आणि त्याच शंखामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, गंगाजल आणि कुंकू, गंगाजल कुंकू अक्षदा भरून देवीचाही लक्ष्मीचाही आपल्याला अभिषेक करायचा आहे मित्रांनो. असे केल्याने या असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला आपल्याला आशीर्वाद देतील मित्रांनो. आपले घर आपले घर ऐश्वर्याने भरून जाईल मित्रांनो. पैशाची कमतरता पडणार नाही, लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल. आपले आपल्या मध्ये आपल्या घरामध्ये जे प्रॉब्लेम चालू आहे मित्रांनो ते संपूर्ण क्लिअर होईल मित्रांनो. हे बघा, आणि आपल्याला काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पांढरे शंखामध्ये पांढऱ्या शंखामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ बतासे तांदूळ बतासे आपल्याला पांढऱ्या कपड्यामध्ये गुलांडायचे आहे. म्हणजे पांढरा कापड घ्यायचं आहे, तांदूळ बतासे कपड्यामध्ये गुलांडायचे आहे. नदी तीरावर जाऊन, नदी किंवा एखादा तलाव किंवा विहीर जे असेल तिथे पाण्याचे प्रवाह असेल तिथे आपल्याला सोडून द्यायचे आहे. आणि यामुळे आपले शुक्रग्रह मजबूत होईल, आपली आर्थिक स्थिती सुधारेल मित्रांनो आणि आपल्याला पैशाची चणचण भासणार नाही मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, ह्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंचं एखादे मंदिर असेल, कुठेही मंदिर असेल मित्रांनो, तिथे आपल्याला जायचे आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की भगवान हे भगवंता, माझ्याकडे माझ्याकडे माझे स <clears throat> माझ्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते जाऊ दे बाबा, आणि मला आर्थिक स्थिती माझी सुधारून दे, माझी प्रगती होऊ दे. आणि असे म्हणून आपल्याला विष्णूंच्या मंदिरात जाऊन हे शंख आपल्याला दान करायचे आहे. शंख दान केल्यानंतर लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल मित्रांनो, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि पैशाच्या सर्व समस्यांना आपल्याला आराम मिळेल मित्रांनो. आपल्याला हे काम ह्या महिन्यामध्ये करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. हे बघा, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.